हे हाय हॅलो नमस्कार, welcome to my channel Priya Hole channel मध्ये तुमचं पण पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर काल मी आले होते लाईव्ह आणि इतका छान एक्सपिरियन्स ना मला खूप छान भेटला. दुसऱ्यांदा मी लाईव्ह आली होते. पहिल्यांदा मी काय लाईव्ह स्ट्रीम मध्ये कुणाशी कनेक्ट पण झाले नव्हते आणि कुणी लाईव्ह ला एवढं इम्पॉर्टंट दिले नव्हतं. पण काल जे मी लाईव्ह मध्ये आले त्यावेळेस मला भरपूर साऱ्या माझ्या दादांनी भावांनी चांगल्या कमेंट्स केल्या आणि मला ताई हा शब्द वापरला, मला इतकं छान वाटलं ना की नक्कीच हे मला भाव म्हणजे रक्षाबंधनसाठी मला त्यांनी ओवाळणीच टाकल्यासारखं झालं की मला त्यांनी ताई म्हणलं माझ्या दादा लोकांनी, मला खूप छान वाटलं. मला एक भाव आहे पण मला आता महाराष्ट्रात भरपूर सारे मला भाव भेटलेत आणि खरंच मी त्यांचे धन्यवाद म्हणते, त्यांचे पण आणि सगळ्या महिला वर्गांचे पण, की ज्या मनापासून माझे व्हिडिओ बघतायत आणि मला लाईक पण करतायत आणि खूप चांगला सपोर्ट मला ते करतायत बर का. आणि आता असं मला खात्री पटली की फक्त वाईटच लोक ह्या महाराष्ट्रात नाहीयेत, तर खूप सारे चांगली लोक पण ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि खूप अभिमान वाटला की अं, ताई म्हणणारे पण आपल्याला कुणीतरी आहेत लोक बाहेर. आणि खरंच ज्यांनी खरंच मनापासून ओळखलं ना मला, ती माझ्या महाराष्ट्रातली माणसं आहेत आणि त्याची खात्री मला शंभर टक्के पटलेली आहे आता. आणि आता मला इतका कॉन्फिडन्स आलाय व्हिडिओ बनवण्यासाठी की मला एवढं सपोर्ट सिस्टम भेटायला लागलंय आता. आणि आणि मी चांगले चांगले व्हिडिओ प्रयत्न करणार आहे की मी पुढे अजूनपर्यंत पुढे चांगले व्हिडिओ बनवत राहील. आणि काल लाईव्ह मध्ये थोडा टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे खर तर टेक्निकल प्रॉब्लेम झाल्यामुळे मला लाईव्ह स्ट्रीम ही मध्येच बंद करावी लागली आणि त्यासाठी मी सॉरी बोलते सगळ्या दादा लोकांना, ताई लोकांना. आणि असंच तुमचं सपोर्ट मला राहू द्या आणि आपल्या Marathi ताईला, महाराष्ट्रातल्या ताईला पुढे जाण्यासाठी तुम्ही नक्की मदत करताल ही मला गॅरंटी आहे. कारण आपला महाराष्ट्र ही फक्त आणि फक्त काही वाईट लोकांनीच भरलेला नाहीये, तर भरपूर सारी चांगली लोक पण आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये. अं, तर आज करूया आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट. आजचा व्हिडिओ हा खूप महत्वाचा आणि खूप महत्वाचा म्हणजे काय माहितीये का, हो का, जगण्यासाठी कुठल्याही मान-, माणसावर शिंतोडे उडवायचा कुणालाही अधिकार नाही. प्रत्येकाला स्वतःचं आयुष्य स्वतः स्वतःच्या पद्धतीने जगण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. पण अं, काही लोक अशी समाजामध्ये इतकं वाईट वातावरण निर्माण करतात आणि त्यांच्यातून काही लोक किंवा जी नवीन पिढी येणार आहे ती, ती वाईट गोष्टी घेऊ नये ह्यासाठी हे व्हिडिओ बनवायचे आहेत मला. अं, तर अं, बायकांबद्दल म्हणायचं गेलं तर बाया बाया इतक्या वाईट म्हणजे वाईट प्रवृत्तीच्या होतात नंतर न, हे मला रिअलिटी बघितल्यानंतरच कळलं बरं का. आणि आपल्या चॅनलवरती की कुठलेही असे खराब म्हणजे व्हिडिओ नसतात किंवा कोणावरही चारित्र्यावर कुणाचे शिंतोडे उडवायचा मलाही अधिकार नाही, कोणालाही अधिकार नाही. कायदा कायद्याच्या दृष्टीने जे त्याला ज्याच्या त्याच्या पद्धतीने जगण्याचा किंवा वावरण्याचा पूर्णपणे अधिकार दिलेला आहे. परंतु आपल्या ज्या येणाऱ्या पिढीने वाईट संस्कार घेऊ नये, चांगल्या संस्काराकडे चांगल्या रस्त्याकडे वळलं पाहिजे, एवढीच माझी म्हणजे आतून इच्छा आहे की चांगल्या गोष्टी सगळ्यांना भेटल्या पाहिजेत येणाऱ्या पिढीसाठी तरी. त्यामुळे हे व्हिडिओ बनवायचे. आता बघा, जे काही बायका आहेत का नाही ज्या छपरीगिरी करतायत किंवा काही म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर की एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर म्हणजे की लग्न झाल्यानंतर नाही दुसऱ्या परपुरुषांबरोबर संबंध किंवा एका स्त्रीचे किंवा दुसऱ्या पुरुषांबरोबर संबंध आणि अनैतिक संबंध आणि पुरुषांच्याही आपली बायको घरात असताना बाहेर तोंड मारत हिंडणं हे कुठपत बरोबर आहे? मला तर अजिबात हे पटत नाहीये अशा लोकांचं. कारण का माहितीये का की आता आपण संसार केलाय, लग्न केलंय, सगळं केलंय, इथपर्यंत लेकरं बाळ सगळं होऊस तर संसार केलाय. आता तुम्ही म्हातारे होत आलाय. म्हातारे म्हणजे आता त्यांच्या लेकरांची लेकरं, लेकरांची लेकरं सुद्धा झालेत, तरी काही लोकांना या गोष्टी इतक्या हलक्यात वाटतात की त्यांना काहीच फरक पडत नाही की आपल्या समाजावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या लहान मुलांवरती त्याचा काय परिणाम होईल हे स्वतः काही लफडी अशी करून जात आहेत आणि त्याचा इफेक्ट दुसऱ्यांवर पडतोय. त्याचा त्यांच्या परिवारावरती, त्यांच्या मुलांवरती त्याचा काय मानसिक त्रास त्यांना होत असेल किंवा त्या मानसिक त्रासातून ते कसे बाहेर निघतील, त्यांना त्या गोष्टीचं काही पडलेलं नसतं. का तर त्यांनी त्यांना कसलं त्यांच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे तेच जाणो बाबा. पण त्यांना मला एवढंच सांगायचंय की तुम्हाला जे गोष्टी वाईट करायच्यात ना ते तुम्ही आधीच का करत नाहीये? एवढं साऱ्या लोकांचं तुम्ही आयुष्य उद्ध्वस्त कशाला करतायत? मला अशा अशा म्हणजे मला वाईट शब्द बोलायचे नाही आणि मला येत पण नाही जास्त बोलायला, आणि आले तरी इतके घाणेरडे शब्द मी वापरते ना, समोरच्या माणसाला मग मी पाणी सुद्धा पिऊ देत नाही. पण मला ह्या बायकांना सांगायचंय, जी घरामध्ये नवरा असताना बाहेर तोंड मारते ते का नाही, ह्या बायांना मला सांगायचंय की बाई, संसार जर तुला करायचा नसतो तुला जर संसारात पडायचं नसतंय तर मग तू लग्नच कशाला केलं? करायचं नव्हतं तू लग्न, असंच पडून राहायचं होतं ना. तुझ्या बाई एखाद्या एखाद्याच्या मुलाचं वाटोळ होतंय, तू जन्माला घातलेल्या लेकरांचं वाटोळ होतंय, त्यांच्या मनावर, त्यांच्या मानसिक प्रत्येक गोष्टीवर त्यांच्या मानसिक त्रास होऊन त्यांना इतका गंभीर परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. समाजात तोंड दाखवायला सुद्धा त्यांना शिल्लक राहत नाही. म्हणजे ते लोक त्या ज्या ठिकाणी राहत आहेत ते तिथं कसे राहणार आहेत तुझ्या एका चुकीमुळे फक्त. कारण तुम्हाला प्रेम होतंय, कशामुळे प्रेम होतंय हे तुम्हालाच माहिती. कारण प्रेम लग्न, मलाच वाटतं लग्न झा लग्न करणं म्हणजे हे प्रेमच आहे शेवटपर्यंत. प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार आहे जगण्याचा, पण दुसऱ्याचं आयुष्याचं वाटोळं करून तुम्ही कसलं प्रेम करताय मग? ही कसलं प्रेम झालं? एका बरोबर तुमचं होत नाही, दुसऱ्या बरोबर होतंय तुम्हाला प्रेम. असं कसं बरं? हे बरोबर नाहीये. त्यामुळे असल्या गोष्टी तुम्ही सहसा करूच नका, दुसऱ्याचं वाटोळं करू नका. चांगल्या गोष्टी शिकवा, शिका. तुम्हाला जे काय करायचंय ते तुमचं लग्न व्हायच्या अगोदरच करून घेत जावा तुम्हाला. पण एखाद्याचा संसार मोडून, एखाद्याचं घर उद्ध्वस्त करून त्यांना समाजा समाजामध्ये लोक काय, तू तू जाशील बाई पळून, तू गेली पळून, किंवा असं पाह असे बरेच किस्से पाहिलेत मी की पळून जातेत बायका, सरळ सरळ संसार असा उघड्यावर टाकून, काय कळेना म्हणून लेकरं बी सोडून जाते ते, नवरा सोडून जाते ते, सगळं कसलाही ते विचार करत नाही, ते सगळं गोष्टी आहे अशा फेकून जात आहेत. त्यांना थोडं सुद्धा गांभीर्य नसते अशा गोष्टींचं. आणि ह्या गोष्टी तर करतायतच करतायत, परंतु त्यांना या गोष्टीची जाणीव नाही की आपल्या घरावरती, आपल्या फॅमिलीवरती काय परिणाम होत असेल या गोष्टींचा. आणि त्यासाठी त्यांनी थोडा तरी विचार, मानसिक मानसिक नाही पण मनापासून, म्हणजे एक मनामध्ये थोडस तरी सॉफ्ट कॉर्नर असेल का नाही, एखादी आपल्या कुटुंबासाठी प्रेम, प्रेमाची भावना किंवा थोडा तरी त्यांना विचार करणं गरजेचं आहे आपल्या कुटुंबाचा. की आप ठीक आहे, ते त्यांनी तसं केलंच नसतं. पहिली गोष्ट तर त्यांनी तसं केलंच नसतं जर त्या चांगल्या बायका, चांगली आई, चांगली पत्नी, चांगली सून जर असती तर त्या बायका अशा वागतच नाहीयेत. त्यामुळे मला अशा बायकांना सांगायचं की तुम्ही अशा गोष्टी खरंच करत जाऊ नका. तुमच्यामुळे एखाद्याचं कुटुंब इतकं उद्ध्वस्त होतं ना, खरंच उद्ध्वस्त करू नका कुणाचं कुटुंब. आणि तुम्हाला अशा गोष्टी फ्युचरमध्ये करायचेच असतील ना तर तुम्ही मुलं जन्माला घालू नका.
कळकळीची विनंती आहे. माझ्या माझे जर व्हिडिओ अशा बायकांपर्यंत गेले ना, मला तुम्ही लाख शिव्या द्या, पण ही सत्य परिस्थिती आहे. खूप वाईट परिणाम होतात आपल्या फॅमिलीवरती, खूप वाईट परिणाम होतात बर का, आपल्या कुटुंबावरती. त्यामुळे अशा गोष्टी खरं तर करूच नका. आणि कायद्याने प्रत्येकाला प्रत्येकाचं मत मांडायचा अधिकार आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या मनानुसार जगण्याचा अधिकार आहे, कोणी काहीही करू शकतंय. पण मला असं वाटतंय की अशा वाईट गोष्टी घडू नयेत आणि त्या घडू नयेत म्हणूनच हे मी व्हिडिओ बनवते. आणि त्या अशा वागणाऱ्या बायकांना खरंच असं वागू नका, तुम्ही तुमच्या कुटुंबाला जपा, कारण आयुष्य ही एकदाच आहे, पुन्हा पुन्हा नाही. कुटुंब इतकं महत्वाचं असतं ना, कुटुंबाशिवाय कुठलंच गोष्टी म्हणजे जीवनात अर्थच नाहीये. थोडक्यात कुटुंब, आपण जे काही करतो ते आपल्या कुटुंबासाठीच करत असतो, पण स्वतःसाठी काहीतरी म्हणून वेग-, वेगळं म्हणलं तर तुम्ही शिका, तुम्ही मोठ्या पदावर जावा किंवा काहीतरी बना, अशा गोष्टी करा. पण ही असल्या थर्ड क्लास गोष्टींसाठी तुम्ही तुमच्या कुटुंबाला त्रास देऊ नका बरं का. चला बस, आजच्यासाठी एवढंच. कळणाऱ्याला एवढं गोष्टी बोललं तरी फरक पडतो, नाही कळणाऱ्याला म्हणतात की अं, कुत्र्याचं शेपूट वाकडं ती वाकडं, किती बी पाईपामध्ये किंवा कशामध्ये जरी ठेवलं तरी ते सरळ काय होत नाही, होणार नाही. म्हणजे जित्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही. काही लोक असे असतात, त्यामुळे ज्यांना ज्यांना चांगला फरक पडेल ते पडेलच, पण जे सुधरणार नाही ते सुधरणार नाही. त्यामुळे मला अं, ठीक आहे, जाऊ द्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुमच्या ह्या महाराष्ट्रातल्या Marathi ताईला पुढे जाण्यासाठी मदत करा. आणि हा आपण पॉझिटिव्हच गोष्टी शिकणार आहे आणि चांगल्या गोष्टी शिकणार आहे. चांगल्या गोष्टी मी कुणाला शिकवायला काय मॅडम बिडम नाहीये, पण समाजापुढे एक चांगला चांगल्या गोष्टी नेण्यासाठी मी प्रयत्न करत आहे आणि आपलं महाराष्ट्र खूप चांगला बनावा एवढंच माझी इच्छा आहे. धन्यवाद. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल बरं का तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. बस.